कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात हे तीन मोठे महत्त्वपूर्ण लाभ मिळणार आहेत. सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै पेड इन ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत मोठे महत्त्वपूर्ण लाभ मिळणार आहेत. हे जाणून घेण्याकरिता चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. राज्यातील शासकीय कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के डी ए वाढ लागू करण्यात आलेला असून सद सदर डी ए वाढ जुलै वेतन निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात येणार असून सदर वेतनासोबत माहे जानेवारी ते जून कालावधीतील डी ए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येणार आहे. त्यानंतर जुलैमधील वेतनवाढ. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना जुलै पेड इन जुलै वेतनात मूळ वेतनातील वाढीमुळे इतर देय वेतन भत्तेमध्ये देखील वाढ होणार आहे. मूळ वेतनातील वाढीमुळे घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता इत्यादी भत्तामध्ये वाढ होत असते. सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता. सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचे एकूण पाच हप्त्यामध्ये रक्कम कर्मचाऱ्यांना अदा करण्याचे नियोजित होते. यानुसार सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जुलै पेड इन ऑगस्ट वेतनासोबत, तर जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत अशांना रोखीने अदा करण्याचे निर्देश वित्त विभागाकडून देण्यात आलेले आहेत. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै पेड इन ऑगस्ट वेतन व पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर बातमी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर पटकन लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.